विचारपीठावर उपस्थित या कार्यक्रमाचे अध्यक्ष, सहसंचालक ठेकणे साहेब, धुमाळ साहेब, आजचे वक्ते डॉक्टर साठे, हबप मोरे साहेब, उपस्थित सर्व अधिकारी, विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, पालक, शिक्षकवृंद. खरं म्हणजे मी आयोजकांचे आभार मानतो की त्यांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचं मला निमंत्रण दिलं व हा क्षण मी अनुभवू शकलो. मी एक 10 मिनिटामध्येच तुम्हाला बोलणार आहे. विद्यार्थी दिवस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शाळा प्रवेश 7 नोव्हेंबर 1900ला सातारा हायस्कूलमध्ये झाला होता. त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने एक GR काढलेला आहे की 7 नोव्हेंबर हा विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करावा. ही फार चांगली योजना आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही व्यक्ती शेवटपर्यंत विद्यार्थी राहिलेली आहे. 22 डिग्र्या, 9 भाषा त्यांना येत होत्या. त्यांनी अनेक विषयामध्ये प्रावीण्य मिळवलं होतंच, पण त्याचबरोबर बारीक बारीक गोष्टींमध्ये सुद्धा आपल्याला आल्या पाहिजेत या अनुषंगाने त्यांनी प्रयास केलेला आहे. ते जाणीवपूर्वक स्वयंपाक शिकलेले आहे. मूर्तिकला, चित्रकला आपल्याला आली पाहिजे. आपल्याला तबला वाजवता आला पाहिजे, पेटी वाजवता आली पाहिजे, व्हायोलिन वाजवता आलं पाहिजे, गाडी चालवता आली पाहिजे. मी प्रत्येक गोष्ट आपल्याला ते कौशल्य हे आलं पाहिजे. या अनुषंगाने शेवटपर्यंत विद्यार्थी असलेली ही व्यक्ती आहे. ही व्यक्ती आजच्या तरुणांनी समजून घेणं ही काळाची गरज आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही अशी व्यक्ती आहे की ते नवं भारत घडवू पाहत आहे, म्हणून आम्ही त्यांना आधुनिक भारताचे शिल्पकार असे म्हणतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आधुनिक भारतात शिल्पकार आहे म्हणजे काय? बरेच मी गेली 25 वर्ष सिनियर कॉलेजला शिकवतोय. माझे अनेक विद्यार्थी मला सांगतात की सर, भारताचा झेंडा पाहिल्यावर, राष्ट्रगीत ऐकल्यावर आमच्या अंगावर काटा येतो. देशप्रेम असतंच, असलंच पाहिजे, परंतु बऱ्याच वेळा आपला भारतीय माणूस या देशप्रेम श्रद्धेच्या पुढे जात नाही. देशावर प्रेम करणे म्हणजे काय? देशावर प्रेम करणे म्हणजे झेंड्यावर प्रेम करणे नाही. देशावर प्रेम करणे म्हणजे इथल्या माणसांवर प्रेम करणे. इथल्या माणसांवर प्रेम करणे म्हणजे काय? त्यांच्या समस्या, त्यांचे दुःख समजून घेऊन त्या अनुषंगाने काम करणे.
सगळा भारतीय समाज एकत्र करण्याचं काम करणे म्हणजे देशावर प्रेम करणे. आणि बाबासाहेब त्या अनुषंगाने वर्तन करत होते. महात्मा गांधी म्हणाले होते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तुमच्यासारखा देशभक्त मी पाहिला नाही. आपण सगळेजण इतिहास वाचतो. इंग्रज आले, त्यांनी फोड आणि झोडा नीती वापरली आणि भारतात शोषण केलं. आताही मॅडम फार छान बोलले. आपण अनेक गोष्टीने इंग्रजांची चिकित्सा करतो, पण एक गोष्ट तुम्हाला शिकवली जात नाही, वर्गात सुद्धा शिकवली जात नाही. ती गोष्ट म्हणजे साता समुद्र पार हे इंग्रज इथं आले, पण एकही इंग्रज शिपाई, एकही इंग्रज अधिकाऱ्याने आपल्या राणीशी गद्दारी केली नाही, आपल्या देशाची गद्दारी केली नाही. आमच्या भारतामध्ये राजा मेला की संपलं, भावाभावात भांडणं, जरा काही अपमान झाला की आमचा सरदार शत्रूशी मिळालाच. म्हणजे आपल्याकडे फक्त आस्था आहे, निष्ठा नाही व्यवस्थित. मला अजूनही आश्चर्य वाटतं की राणी कुठं, सात समुद्रापार, पण एकही त्यांचा माणूस फुटत नाही. आणि आमची माणसं मात्र शिल्लक शिल्लक गोष्टीहून फुटतायत. इंग्रजांकडून ही शिकायची गरज आहे. आजही देश असा उभा राहत नाही, देश देश प्रेमाने उभा राहतो, त्यागातून उभा राहतो. आणि बाबासाहेबांनी हेच गोष्ट केलेली आहे. बाबासाहेब शिकले फॉरेनला, पण त्यांनी गुरु मानले भारतीय. पाश्चात्य देशामध्ये फार वेगळी गोष्ट आहे. जो आपला गुरु आहे तो शिष्य पहिले त्या गुरुची चिकित्सा करतो. मानसशास्त्रज्ञ फ्राईड, त्याचा विद्यार्थी युंग, युंगने आपल्या गुरुचेच अनेक सिद्धांत खोडून काढले. आणि पाश्चात्य परंपरा आहे, प्रत्येक शिष्य आपला गुरु काय म्हणतोय तो त्याची चिकित्सा करतो आणि नवीन मांडणी करतो. आपल्याकडे असं होतच नाही. गुरुजींनी सांगितलंय ना, गुरुंनी सांगितलंय ना, मग ते आणखी गुरु साक्षात परब्रह्म, चिकित्सा होत नाही. आमच्याकडे चिकित्सा होत नाही, चिकित्सा झाली पाहिजे. आहे तसं सगळं स्वीकारून जमणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धांना, संत कबीरांना, महात्मा फुल्यांना गुरु मानलं, परंतु त्यांची चिकित्सा केली. आवश्यक आहे ते स्वीकारलं, जे नको आहे ते नाकारलं. मग तुम्हाला आजच्या परिप्रेक्ष्यामध्ये आपले सगळे विचार, आपले सगळे गुरु यांची चिकित्सा करणं गरजेचं आहे. सातत्याने विद्यार्थी असणं म्हणजे काय, डोळस असणं म्हणजे काय, या गोष्टी आहेत. आपल्या भारताचे ब्रीदवाक्य आहे सत्यमेव जयते.
सत्य ही संकल्पना फार व्यापक आहे, त्या सांगता येत नाही. आपल्याकडे एक स्लोगन आहे, सत्यम शिवम सुंदरम. म्हणजे काय? सत्य तेच जे शिवम आहे, सत्य तेच जे सुंदरम आहे. म्हणजे काय? हे निकष आहे सत्याचे. शिवम म्हणजे काय? जे कल्याणकारी आहे. सत्य तेच म्हणता येईल जे सगळ्यांचं कल्याण करतं. सत्य तेच म्हणता येईल ज्याचा सगळ्यांना आनंद होतो. तुम्ही आपसात भांडता, सगळ्याचं कल्याण होतंय का? सगळ्यांना आनंद वाटतो का? नाही. भारत हा तरुणांचा देश आहे. माझ्यापुढे 5000 विद्यार्थी बसलेले आहेत. सत्याची कास सोडायची नाही, सत्याचा विजय होतो. विभाजन होईल. माझा मित्र, माझ्या गलीतला माणूस मला शत्रू वाटेल, समजायचं ती गोष्ट सत्य नाही. आम्ही विभाजन करतो, तसं करता कामा नये. आता नाटिका फार छान दाखवली. कसला प्रांत घेऊन बसला, कसली भाषा घेऊन बसला, कसला धर्म घेऊन बसला. जर भारत माता आपली माता असेल तर आपण सगळे तिचे पुत्र आहोत. ही एकतेची भावना फक्त गाण्यात येता कामा नये. आपला विषय फक्त आपण आस्थेचा करतो, वर्तनाचा करत नाही. सगळे मावळे म्हणून एकत्र येऊ, पण लगेच आमच्यात रोटी बिटी व्यवहार होत नाही, लगेच विभाजन होतं. असं होता कामा नये. आता काळ बदललाय. आजचा विद्यार्थी फार हुशार आहे. तो मोबाईल चालवतोय, तो नेट चालवतोय, तो नेटवर बसलेला आहे, तो जग पाहतोय. त्याला समाधान होईल, त्याला पुढच्या दिशा घावेल, या पद्धतीने वर्तन करायची आज गरज आहे. म्हणून आज विद्यार्थी दिवस म्हणत असताना विद्यार्थ्यांनी काही गोष्टी ह्या जाणून घ्यायच्या आहेत. आपल्या देशाचा जय जयकार करून देश मोठा होत नाही, देशातील प्रश्न सोडून देश मोठा होतो. प्रश्न समजा कुणाला वाटतं की मी लहान विद्यार्थी आहे, मी काय करू शकतो? देशाच्या समस्या वाढवणार नाही एवढं तरी कर. स्वच्छता कर ठेव, आपलं वर्ग असेल, आपली गल्ली असेल, आपला रस्ता असेल, स्वच्छ ठेव. कुणालाही मी दुष्ट शत्रू मानणार नाही, या पद्धतीने वाग. बऱ्याच वेळा मी पाहतो आता तरुण मुलांच्या आत्महत्या होत चाललेल्या आहेत. अरे काय गोष्ट आहे? तुम्हाला अजून जग कळलं नाही, तुम्हाला अजून जीवन जगायचं आहे, सत्य काय आहे तुम्हाला समजून घ्यायचं आहे, आणि तुम्ही शिल्लक गोष्टी आत्महत्या करता. याचा अर्थ काय? तुमचं शारीरिक वय वाढत चाललंय, मानसिक आणि सामाजिक वय वाढलं नाही.
म्हणून मोबाईलच्या किती नादी लागायचं, मोबाईल कसा हाताळायचा हे तुम्हाला आज कळलं पाहिजे, तरच भारत हा घडणार आहे. म्हणजे ही फार संधी आहे आपल्याकडे. भारत तरुणांचा देश आहे, पण त्या तरुणांच्या डोक्यामध्ये भारतीय एकता हवी आहे. भारताला पुढे घेऊन जाण्याचा जनून पाहिजे आहे. बराच वेळा मी पाहतो सर, अनेक आमचे विद्यार्थी परदेशात शिकायला जातात, तिथेही हा महाराष्ट्रीयन हा बिहारी असं होतंय. ही चांगली गोष्ट नाही. जगामध्ये सुद्धा आज भारतीय लोकांना नाकारलं जात आहे. अस्मिता फार मोठी गोष्ट आहे, अस्मिता फार मोठी गोष्ट आहे. सगळ्या जगाने आपल्याला स्वीकारलं पाहिजे. एवढे विचार आपल्याकडे आहेत, फक्त आपण कृती करत नाही. ती कृती केली पाहिजे. ज्या दिवशी आपण एकतेची भाषा करू, ज्या दिवशी हम सब एक है, हम सब नेक है ही भावना आमच्यात येईल, त्या अनुषंगाने आम्ही वर्तन करू, त्या दिवशी भारत महासत्ता होणार आहे. आणि हे तुमच्या हातात आहे. मला आता फक्त भरोसा या तरुण मुलांवरच आहे. तरुण मुलं एकदा एखादी गोष्ट पटली, कसलाही विचार न करता त्याची अंमलबजावणी करतात. म्हणून मी आजच्या दिवशी मुलांना सांगेन, आपण फार छान नाटिका केली, पण तुम्हाला मी दोन संदेश देईन. मित्रांनो, जातीत मित्र करू नका, फक्त राज्याचे मित्र करू नका, फक्त भाषेचे मित्र करू नका, आणि लग्न करताना सुद्धा हाच नियम पाळा. सोपी गोष्ट आहे हो. तुमच्या आचारांचा, तुमच्या विचारांचा, तुमच्या एवढा शिकलेला जोडीदार असू द्या. आता पालकांनी सुद्धा समजून घेतलं पाहिजे, तर आपल्या लहान लहान आपल्या दुरावा हा देशाला मागे घेऊन चाललेला आहे. लहान लहान दुरावा ते होता कामा नये. म्हणून पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगेल की इंग्रजांचं त्या काळी 200 वर्षापूर्वी राणी कुठं इंग्लंडला, इंग्लंड सुद्धा 3 प्रदेशातून तयार झालेला आहे. 3 प्रदेश आहेत, 3 भाषा आहेत, 3 संस्कृती आहेत, त्यातून तो देश तयार झालाय. पण तिथे भांडण बसले का? नाही. तुमच्यात भांडण लावलं, कारण का? तुमची मानसिकता तशी होती. आजही काय आहे? तीच परिस्थिती आहे. बाबांनो, त्यांच्याकडून ते शिका. देशाशी गद्दारी करू नका. इंग्रज त्याचमुळे शिकले, त्याचमुळे त्यांनी जगावर राज्य केलं. राणी कुठे इंग्लंडला, पण त्यांचा एकही सैनिक, एकही अधिकारी फुटला नाही शेवटपर्यंत. एकही उदाहरण दाखवा.
आपल्यामध्ये ही गोष्ट नाही. देशाशी एकनिष्ठ राहा, देशाचे म्हणून राहा, एका प्रदेशाचे, एका धर्माचे, एका जातीचे म्हणून राहू नका. ज्या दिवशी भारतीय तरुण असा करेल, मी तुम्हाला सांगतो पुन्हा एकदा, भारत हा विश्वगुरु झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.